जय शिवराय मंडळी, आता मी करते जंगल सफारी आणि ही माझी हिरोईन ड्राईव्ह करते. आता आम्हाला जायचंय वड्यातून वावरात. खूप मोठं स्ट्रगल आहे माझ्या माग. गाडी माझ्याच्यानी वड्यातून वावरात आणि वावरातून हायवे वरती निघते का नाही हे पाहावं लागेल तुम्हाला, काय होतंय काय नाही ते. So stay tune with me. मला सरळ
झाली गुतली.
धुतली नाही ग, वाकली आहे ना थोडी, मागं ठेवलं नको का? By the way, I am a good driver, so काळजी करायचा काही तसा प्रॉब्लेम नाहीये. काही काय प्रॉब्लेम झाला तर माझ्यामुळे नाही होणार, तो खराब रोडमुळे होईल. Because you know, you see, I am a good driver. चला वड्यातून. फीलिंग ते घे ना. निघाली वरती तशी. चालेल. वा, Yahoo! I can do! गाडी आली वावरातून, वड्यातून वावरातून. आता हायवेवर नीट नीट इथून गेली म्हणजे बरं. थोडासा गाडीला काहीतरी प्रॉब्लेम माझ्याकडून झालाय का काय मला तेच कळेना. आता शिव्या खाते का काय. हे बघा, हा जो पाईप आहे ना, हे याच्यातून निघलंय. मग आता हे माझ्यामुळे निघलंय का आधीच निघलं होतं ते मला नाही माहिती. हा, पण एवढा मात्र फिक्स आहे, हे माझ्याकडून निघू नाही तर जगाच्या कोणाच्या पाठीवरून निघू. गाडी आता चालवत कोण होतं? मी. शिव्या कोण खाणार? मी. अभी मेरी क्लास लगने वाली है जब अमृत झामरे आएंगे. गाडी चालून बघू का एकदा?
चालेल बरं. सापडलं काही?
इथून दाखव कसं फिरते ते. फिरू का? हात नाही ना, बोट नाही ना?
थोडी फिरव, तिकडे फिरव.
जसं असतं ना, खाने के बाद कुछ मीठा हो जाए, तसा माझा आजचा दिवस आहे. दिवसभराच्या सकाळपासूनच्या मस्तीनंतर आता सिरियस आणि चुका व्हायला लागल्यात माझ्या. म्हणजे चूक नाही झाली समजा, आपत्कालीन घटना आहे, पण ती माझ्याच बरोबर आणि माझ्या बरोबरच घडली.